मागण्यांची अंमलबजावणी न केल्यानं जरांगे यांचा आक्रमक पवित्रा. येत्या 15 फेब्रुवारीपासून राज्यभरात मराठा समाजाचं बेमुदत साखळी उपोषण. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची अंतरवाली सराटीत घोषणा. मुंबईतही जाऊन आंदोलन करणार असल्याचा जरांगेंचा इशारा. 2-3 दिवसात मुंबईतल्या आझाद मैदानाची करणार पाहणी जरांगे. फडणवीसांनी आश्वासन देऊन उपोषण सोडवून घेतलं. फडणवीसांनी मला हलक्यात घेऊ नये, बेकार होईल. आयुष्यभर फडणवीसांना गादीला शू देणार नाही. मी उघड्यावर राहीन पण तुला सोडणार नाही. मागण्यांची अंमलबजावणी न केल्यानं मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. येत्या 15 फेब्रुवारीपासून राज्यभरात मराठे बेमुदत साखळी उपोषण सुरू करणार असल्याची घोषणा जरांगे पाटील यांनी आज दिनांक 8 रोजी शनिवारी सकाळी 11 वाजता अंतरवाली सराटीत त्यांनी पत्रकार परिषद घेऊन केली आहे. अंतरवाली सराटीतून या आंदोलनाला सुरुवात होणार असून याचं लोण राज्यभरात पसरणार असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय. त्याचबरोबर 2 ते 3 दिवसात मुंबईतल्या आझाद मैदानाचीही पाहणी करणार असून मुंबईतही आंदोलन करण्याचा इशारा जरांगे यांनी दिलाय. फडणवीसांनी तात्काळ मागण्या लागू करतो असं आश्वासन देऊन उपोषण सोडवून घेतलं. मात्र 13 ते 14 दिवस झाले फडणवीसांनी एकही मागणीच्या अंमलबजावणीला सुरुवात केलेली नाहीये. याउलट मराठ्यांच्या पोरांवरच्या केसेस उकरून काढून त्यांना नोटीस पाठवत आहेत. त्यामुळं मराठ्यांना ठरवलं तर आयुष्यभर फडणवीसांना गादीला शू देणार नाही. मी उघड्यावर राहीन पण तुला सोडणार नाही. फडणवीसांनी मला हलक्यात घेऊ नये, बेकार होईल असा इशाराही जरांगे यांनी फडणवीस यांना दिलाय.